Nashik मध्ये होणाऱ्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनाच्या निमित्ताने पंतप्रधान narendra modi nashikला आले. Nashikच्या या दौऱ्यात पंतप्रधानांनी श्री काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतलं, पूजा केली. Nashikला दक्षिण काशी म्हटलं जातं. Nashikमध्ये अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक ठिकाणं आहेत, पण त्यामध्ये सुद्धा काळाराम मंदिर हे वेगळं आहे. काळाराम मंदिराचं वैशिष्ट्य वेगळं आहे, खास आहे. काळाराम मंदिराचं धार्मिक महत्त्व जाणून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण यांनी चौदा वर्षांच्या वनवासातला मोठा कालखंड हा दंडकारण्यात म्हणजेच सध्याच्या Nashikमध्ये व्यतीत केला. सध्याच्या काळाराम मंदिर असणाऱ्या परिसरात अर्थात पंचवटीमध्येच प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता आणि लक्ष्मण राहिल्याच्या आख्यायिका सांगितल्या जातात. पूर्वी या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं लाकडी मंदिर होतं. माधवराव पेशवे आणि त्यांच्या मातोश्री गोपिकाबाई पेशवे यांचं त्या काळी पुण्याहून Nashikला येणं झालं. पंचवटीतील ज्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांचं वास्तव्य होतं त्याच ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचं भव्य मंदिर बांधण्याचा ध्यास गोपिकाबाईंनी घेतला. त्यांनी ही जबाबदारी माधवरावांचे मामा आणि ओढा येथील पेशव्यांचे संस्थानिक सरदार रंगराव ओढेकर यांच्यावर सोपवली. त्यानंतर आजचं जे भव्य मंदिर दिसतं आहे ते आकारास आलं. मंदिरासाठी लागणारे दगड रामशेज किल्ल्यावरून आणण्यात आले. प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता चौदा वर्षांच्या वनवासाच्या कालावधीमध्ये गोदावरीच्या उत्तर तीरावर याच परिसरात अर्थात पंचवटीत वास्तव्यास होते. ज्या परिसरात प्रभूंची पर्णकुटी होती त्याच परिसरात सध्याचे नयन मनोहर असे श्री काळाराम मंदिर आहे. प्रभू श्रीरामचंद्रांच्या चौदा वर्ष वनवासाच्या काळात अंदाजे दहा ते साडेदहा वर्षांनंतर अडीच वर्ष प्रभू श्रीरामचंद्र याच परिसरात वास्तव्यात होते असं सांगितलं जातं. प्रभू श्रीरामचंद्रांच्या वास्तव्याने आणि पदस्पर्शाने पावन झालेल्या याच भूमीवर, याच परिसरात आजचे काळाराम मंदिर उभे आहे. पौराणिक आणि ऐतिहासिक काळापासूनच प्रमुख धार्मिक क्षेत्र म्हणून Nashikला ओळख आहे. Nashikमध्ये अनेक ऐतिहासिक मंदिरं आहेत. Nashik नगरीत असलेल्या वेगवेगळ्या मंदिरांना रोज असंख्य भाविक भेट देत असतात. श्री काळारामाचं हे मंदिर Nashikमधलं एक धार्मिक आणि ऐतिहासिक ठिकाण आहे. काळाराम मंदिराच्या गर्भगृहात मध्यभागी श्री प्रभुराम, त्यांच्या उजव्या बाजूला लक्ष्मण आणि डाव्या बाजूला माता सीता यांच्या मूर्ती असून समोरील सभामंडपात दास मारुतीची मूर्ती आहे. श्रीराम जय राम जय जय राम असा जप करत हात जोडून प्रभू सेवेसाठी मारुतीराय उभा आहे असाच आपल्यालाही भास होतो. या मारुतीरायाच्या मूर्तीची दृष्टीसुद्धा प्रभू रामचंद्रांच्या चरणांशी खेळलेली पाहायला मिळते.
kalaram mandir सरदार रंगराव ओढेकर यांनी सतराशे ब्याऐंशी मध्ये जुन्या लाकडी मंदिराच्या जागेवर बांधलं. या मंदिराच्या बांधकामासाठी दोन हजार कारागीर बारा वर्ष राबत होते असं सांगितलं जातं. पश्चिम भारतातील प्रभू रामचंद्रांच्या सुंदर मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. दोनशे पंचेचाळीस फूट लांब आणि एकशे पंचेचाळीस फूट रुंद असणाऱ्या मंदिर परिसराला सतरा फूट उंच दगडाची भिंत आहे. मंदिरासाठी सर्व बाजूंनी मोकळा असलेला स्वतंत्र सभामंडप आहे. मंदिरात प्रभू रामचंद्र, सीता, लक्ष्मण यांच्या काळ्या पाषाणातील दोन फूट उंचीच्या मूर्ती आहेत. चैत्र महिन्यात इथे रामनवमीचा मोठा उत्सव भरतो. मंदिरातील कोरीव काम पाहण्यासारखं आहे. मंदिरासमोर भव्य असा सभामंडपही आहे. याच सभामंडपात प्रवचन, कीर्तन होत असतात. मंदिराची संपूर्ण बांधणीच काळ्या पाषाणात असून बांधकामाची शैली नागर आहे. मंदिरातील श्रीरामांची मूर्तीही काळ्या दगडातीलच आहे, म्हणूनच तर याला काळाराम असं म्हणतात. या राम मंदिराबाबत आणखीन एक आख्यायिका सांगितली जाते आणि ती म्हणजे अशी की सध्या जिथे राम मंदिर आहे तिथे पूर्वी नाथपंथीय राहत असत. काही नाथपंथीय साधूंना गोदावरीच्या पात्रात राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्ती अंतरा अंतरावर सापडल्या. जिथे राममूर्ती सापडली ते रामकुंड, जिथे लक्ष्मणाची मूर्ती सापडली ते लक्ष्मणकुंड आणि सीतेची मूर्ती सापडली ते सीताकुंड म्हणून प्रसिद्ध झालं. या मूर्ती स्वयंभू म्हणून ओळखल्या जातात. गोदावरी नदीच्या घाटापासून यांचं अंतर अगदी पायी चालत जाण्या इतकं आहे. Nashik च्या या काळ्या रामाने अनेक साधू संतांना देखील भुरळ घातली आहे. श्री समर्थ रामदास स्वामी यांची या मूर्तीवर असीम श्रद्धा होती. श्री समर्थांनी लग्नमंडपात सावधान हा शब्द ऐकल्याबरोबर तिथून पलायन केलं आणि ते Nashik ला आले. पंचवटीत आल्यावर श्री प्रभू रामांच्या मंदिरात आले. त्यावेळी पण याच मंदिरात श्रीराम, लक्ष्मण, सीता, हनुमान यांच्या मूर्ती होत्या. मंदिर लाकडी होतं पण भव्य होतं. मंदिरात प्रवेश करता त्यांचे सर्वांग रोमांचित झाले. अंतःकरणाच्या पात्रातून अष्टसात्विक भावांची गोदावरी भरभर वाहू लागली. इथेच त्यांना रामचंद्रांनी प्रत्यक्ष दर्शन दिले असं म्हणतात. महावीर अर्जुनाला भगवान श्रीकृष्णांनी जसे विश्वरूप दर्शन दिले त्याचीच एक झलक रामदास स्वामींना या काळाराम मंदिरात मिळाली असं म्हणतात. थोडक्यात काय तर समर्थांना इथेच साक्षात्कार झाला असं म्हटलं जातं आणि त्यांच्या नवजीवनाचा भावपूर्ण शुभारंभ झाला. Nashik च्या या काळारामाचे असे अनुभव अनेक संतांना आल्याचं सांगितलं जातं. अनेक संतांच्या काव्यरचनेमध्ये सुद्धा Nashik च्या काळारामाचा उल्लेख आढळतो. या मंदिरातील मूर्तींना काळाराम म्हणण्याचं कारण सुद्धा सांगितलं जातं. ते असं, एकतर या मूर्ती काळ्या पाषाणाच्या आहेत, पण त्यामागे एक असंही सांगितलं जातं की जेव्हा प्रभू श्रीरामचंद्र या दंडकारण्यात आले होते, अर्थात Nashik परिसरात आले होते, तेव्हा इथे भरपूर राक्षसांचा सुळसुळाट होता. शूर्पणखेचं नाक लक्ष्मणाने कापल्यानंतर चौदा हजार राक्षस प्रभू श्रीरामचंद्रांवर चालून आले. प्रभू श्रीरामचंद्रांनी या भागात असणाऱ्या सगळ्या राक्षसांचा वध केला त्या राक्षसांसाठी प्रभू श्रीराम साक्षात काळ ठरले आणि म्हणूनच प्रभू श्रीराम इथे काळाराम म्हणून ओळखले जाऊ लागले असंही सांगितलं जातं. आख्यायिका, कथा, अभ्यासकांची मतं हे सगळं जरी वेगवेगळं असलं तरी सुद्धा काळाराम मंदिराबाबत एक गोष्ट मात्र सगळ्यांमध्ये पाहायला मिळते आणि ती म्हणजे या मंदिराला भेट दिल्यानंतर मिळणारी मानसिक शांती. या मंदिराच्या प्रसन्न वातावरणामध्ये व्यक्तीचं मनही प्रसन्न होऊन जातं आणि म्हणून तर भारताच्या कानाकोपऱ्यातून लोक काळाराम मंदिरात दर्शनासाठी येत असतात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सुद्धा काळाराम मंदिरात येऊन रामरायाचं दर्शन घेतलं, रामरायाची पूजा केली आणि त्याचबरोबर मंदिर परिसराची स्वच्छता सुद्धा केली. इतकंच नाही तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बावीस जानेवारीला होणाऱ्या अयोध्येतील रामललाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने देशातील सगळ्या नागरिकांना आवाहन केलं आहे, ते म्हणजे देशातल्या सगळ्या मंदिरांमध्ये स्वच्छता करण्याचं. जिथे साक्षात ईश्वराचा वास असतो तिथे स्वच्छता तर हवीच, कारण तरच तिथे ईश्वराचं अस्तित्व असतं. म्हणूनच आपण सुद्धा आपल्या देशातल्या प्राचीन मंदिरांमध्ये किंवा नव्या मंदिरांमध्ये सुद्धा स्वच्छता ठेवायला हवी. मंडळी, तुम्ही सुद्धा या अभियानाचा भाग व्हा आणि तुमच्या गावातल्या, तुमच्या भागातल्या मंदिरांना स्वच्छ करा. मंडळी, तुम्ही कधी Nashik च्या या काळाराम मंदिरात दर्शनाला गेला आहात का? तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.